दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आगामी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी Nashik शहराचे police आयुक्त यांच्या आदेशानुसार सातपूर police ठाणे हद्दीत विशेष रूट मार्च आयोजित करण्यात आला. police उपायुक्त परिमंडळ दोन, सहाय्यक police आयुक्त अंबड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च काढण्यात आला.
इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आपण सातपूरमध्ये रूट मार्च काढलेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
रूट मार्च केलं, काय सांगणार
सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुसरून माननीय police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनांनुसार कामकाज पोलिसांचं चालू आहे. त्याच अनुसरून आज रोजी सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये सातपूर police ठाण्याचे सहा अधिकारी, त्याचबरोबर वीस अंमलदार, त्याचबरोबर गुजरात स्टेट रिझर्व्ह police फोर्सचे साठ police अंमलदार आणि त्यांचे चार अधिकारी यांच्या समवेत आपण रूट मार्च केलेला आहे. निवडणुका शांततेत व सुरळीतपणे पार पडण्यासाठी आम्ही police सगळे सज्ज आहोत. त्या सज्जतेचा दर्शन करण्यासाठीच दर्शवण्यासाठीच त्यापैकी हा भाग रूट मार्च याचा होता. त्याप्रमाणे आम्ही दररोज एका ठिकाणी रूट मार्च करीत आहोत. आज रोजी या ठिकाणी झालेला आहे. उद्या एक रोजी पुन्हा सातपूरच्याच दुसऱ्या भागामध्ये करण्याचं नियोजन आहे.
ओके.
सर? नागरिकांना काय आवाहन करणार आहे, काय सांगणार इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर?
नागरिकांनी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुसरून आपलं परम कर्तव्य जे आहे की इलेक्शनच्या कालावधीमध्ये आपण मतदान करणार करायला हवं. तसं नागरिकांनी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि मतदानाचं कर्तव्य पार पडलेलं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही सर्व सज्ज आहोत. सर्व नागरिकांनी आपापलं कर्तव्य पार पाडावं.
धन्यवाद, thank you.
Route मार्चचा मार्ग सातपूर police स्टेशनपासून सुरू होऊन सकाळ सर्कल, सिद्धार्थ चौक, स्वारबाबा नगर, कोबरा चौक, सातपूरगाव, राजवाडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, भंदुरे गल्ली, निगळ गल्ली, क्रांती चौक, शनी महाराज मंदिर, हनुमान मंदिर, सातपूरगाव, भाजी मार्केट, सातपूरगाव कमान अशा विविध परिसरातून काढण्यात आला. या रूट मार्चमधून सातपूर police ठाण्यातील एक वरिष्ठ police निरीक्षक, एक गुन्हे शाखा निरीक्षक, एक सहाय्यक निरीक्षक, एक उपनिरीक्षक, पंचवीस police कर्मचारी तसेच गुजरात राज्यातील एस ए पी पथकातील police अधिकारी P D Sisodia, V D Mori, S R Thakur व बहात्तर जवान सहभागी झाले होते. संपूर्ण रूट मार्च शांततेत पार पडला आणि या निवडणुकीच्या पूर्वसुरक्षेसाठी जनतेला विश्वास देण्यात तो यशस्वी ठरला. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.